आज शिवजयंती या निमित्ताने शिवनेरी गडावर डॉक्टर अमोल कोल्हे व शिवाजीराव आढळराव पाटील यांची अचानक भेट झाली. या भेटीदरम्यान दोघांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या, हस्तांदोलन केले. तर अमोल कोल्हे यांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांना वाकून नमस्कार केला. त्यांच्या या अचानक भेटीनंतर अनेक चर्चांना उधाण आले आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघ सध्या डॉक्टर अमोल कोल्हे यांचा गड मानला जात आहे. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील हे डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विरोधात शिरूर लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढविणार आहेत. या दोघांची लढत काटेकी टक्कर होणार अशाही चर्चा या दोघांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून सुरू आहे. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.